गरमागरम पावडे झाले चुलीवरचे आणि आता बाकीचे सगळे खाणार आहे मसाले भात. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा, आपल्या सगळ्यांची लाडकी सई मस्त लसूण सोलत बसली आहे आणि हसत होती. तिला आहे ना असं भाजी निवडणं, लसूण सोलणं आवडतं, तर मस्त टप मोठा घेऊन बसली आहे, कारण वारं खूप होतं ना.
लसूण सोलतीये का? का ग साई?
ते पाय कसं करते बघ.
साई, तुला चुलीवरचं काय खायचंय? मसाले भात?
नाही, पुरणपोळी.
पुरणपोळी? पुरणपोळी तर त्या दिवशीच खाल्ली ना आपण.
नाही.
आ, तुला एवढे आवडले का? पेटी पेटी दिली हिच्या का? इथं इथं.
चला आता आम्ही लागलोय मसाले भाताच्या तयारीला. तर मम्मीने आता आहे ना गरम पाणी पण करून घेतलं होतं भातासाठी आणि आईकडे चुलं वगैरे पेटवत होत्या. तर आईंना चुलं वगैरे पेटवणं म्हणजे व्यवस्थित येतं ना, तर त्या करत होत्या. आता पाणी वगैरे काढून घेतलं होतं आणि आता मसाले भाताची सुरुवात करेल. आणि मसाले भात हा चुलीवरचा खूप मस्त लागतो ना. तर म्हणजे चुलीवर कोणतेही साधं कोणतेही पदार्थ बनवा, पण चुलीवरची टेस्ट खूप मस्त लागते. आणि इकडे मिस्टर सौरभ भाऊ मस्तपैकी भाकरवडी खात होते. आणि आता पाणी पण गरम झालं होतं, तेही काढून घेतलं. आणि आम्ही उरलेल्या पिठाचं म्हणजे आपलं मैद्याचं उरलेलं होतं ना, त्याचे छोटे छोटे शंकरपाळे केले मस्त असे ना, आपलं चिंचगुळेचं पाणी लावून खूप मस्त लागले. ते पण दाखवेल तुम्हाला एखाद्या दिवशी मी. तर रेसिपी त्याची मस्त लागतात. आणि इकडे बघा आता पातेल्यामध्ये ना तेल टाकले, त्यानंतर आलं लसूण खोबरं याची पेस्ट केलेली होती. तर हे बघा, तर ते सगळं काही यामध्ये टाकून दिलं. त्यानंतर कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा. तर आपण मसाले भातासाठी ना तर बारीक चिरलेला कांदा पण टाकतो, पण तुम्ही उभा कांदा चिरून टाकून बघा, भाताची टेस्ट अजून छान आणि मस्त लागते. तर आता मम्मीने ना पातेल्यामध्ये ना लसूणाची पेस्ट वगैरे टाकली, त्यामध्ये कढीपत्ता टाकला, शेंगदाणे टाकले आणि आता मसाले भातासाठी हे थोडेसे वरतून जिरे टाकले. तर पहिले ना म्हणजे तेल तापलेलं होतं ना, जिरेत ना जळून गेले असते, त्यामुळे मग नंतर टाकलेले आहे. आणि आता बाकीचं सगळं काही मटेरियल वगैरे टाकेल, ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि म्हणजे आपण यामध्ये सोयाबीन वगैरे भरपूर काही भाजीपाला पण टाकू शकतो, पण जेवढा आपण साधा करू ना तेवढा जास्त टेस्टी लागतो. हे बघा कांदा, उभा चिरलेला कांदा, टॅमॅटो, बटाटे आणि उसळ घेतलेली आहे. उसळ घातलेला मसाले भात आम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडतो. तुम्हालाही आवडतो का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मम्मी कशा पद्धतीने करतीये तर तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
मस्त उकळी आली आहे.
हा.
पाण्याला मस्त उकळी आली आहे. उकळीचा भात आहे तो, छान लागतो. उकळीचा भात भारी लागतो.
हा.
तांदूळ मस्त 3 पाण्याने स्वच्छ धुतले. हॅलो. उकळीच्या भाताचा वास लगेच येतो आहे ना?
लगेच तो. आपल्याला कुकर लावून गॅस चुलीवर ठेवता येतो बरं कुकर.
हा का?
हा.
पण नेरलेपचे कुकर आहे ना हो, ते नाही चालणार.
नाही, आपले दुसरे.
हा.
पावड्यांसाठी पीठ आहे ना खालूनच मी तयार करून आणलंय, त्याची काही रेसिपी वगैरे नाही घेतली, कारण वरती पण मसाले भाताची चाललं होतं शूट. तर आता पीठ वगैरे तयार करून आणले, सोडा काय टाकायचं बाकी फक्त.
पप्पांशी पप्पा
कुठे पप्पांचा फोन?
काय
हे बघा आता भात पण छान मस्त तयार झाले ना, खरंच खूप मस्त झालेला होता. आणि आता आहे ना तेल पण तापत ठेवलेलं होतं, यामध्ये भाकरवडी तळली ना त्यामुळे तेलाचा कलर थोडासा म्हणजे दिसतोय. आणि चला इकडे आम्ही आता आहे ना मस्तपैकी ना पावडे तळणार आहे आणि मी इथं आता बसली आहे पावडे तळण्यासाठी. तर चला बघत राहा. आणि मी पण चूल आहे ना करत होते व्यवस्थित.
हा, मिरच्या तळून घे बाई, म्हणजे कसे हळूहळू जा बर कसं येईल.
का मिरची तळून घेऊ पहिले?
मिरच्या लांब असं.
माईक द्यायचा का घरी? गरम होणार नाही काही.
पण मगाशीच झालेला आहे. इकडे बहिणी तळत आहे, मी टाकते आणि छान वाटते आम्हाला. गरम पण होत नाही. घरात गॅस वगैरे तरी गरम होतो का हो बहिणी? असं हवेशीर मस्त गच्च करण्याची पण मजा एक वेगळीच आहे. आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन आज मस्त आमची छोटीशी पार्टी म्हणा, मस्त छोटीशी पार्टी आहे आमची. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. भरपूर काय केले आम्ही आज, भाकरवडी, पावडे, मसाले भात, अजून ते चाट तो पण खायचं संपला वाटतो तो.
संपला हा सैनी.
<laughs> सगळीच खाल्ला. तर चला आता मस्त भाकरवडी पण आता थोडी थोडीच राहिलेली होती. आता आम्ही सगळे काही जेवण करणार, तर त्यांना म्हटले की आता तुम्ही ना जेवण करून घ्या, आम्ही तळतो एका साईडला, गरम गरमच चांगले लागतात ना खायला त्यामुळे. आणि मिस्टर आता ना मामांना डबा देण्यासाठी गेले होते, ते काही आले नाही, ते घरामध्येच होते. ते बोलले डबा घेऊन या, मग त्यांच्यासाठी डबा ना साईचे पप्पा द्यायला गेले होते. आणि आता माझ्या बहिणी पण आलेल्या आहे, तर आता आम्ही सगळे मिळून मस्त असं गच्चीवरती जेवण करणार आहे. कोणाला कोणाला आवडतं असं मस्त गच्चीवरती जेवण करायला नक्की कमेंटमध्ये सांगा. वहिनींचं चाललं होतं इकडे तळण्याचं काम, तर चला मी काढ म्हणजे सोडत होते अशी.
बसा तुम्ही.
बसू का? तुम्ही दोघी नंतर बसणार आहे?
हो. हो, आम्ही दोघे नंतर बसणार आहे. सईचे पप्पा गेले मामांना डबा द्यायला.
इकडं पाय.
सई, पावडा खाय ना बाळा गरम गरम.
मी खालते मग आता झालं.
आजी घालेल बघ बरं.
लय गरम आहे.
पण एवढं जेवण नाही जात का उन्हाळ्याचं?
नाही जा. पाणी किती पेलो.
आता सगळे म्हणताय पाणी पिऊ पिऊ जेवण काय गेलं नाही सकाळी. आता हेच गरम करू परत मस्त मसाले भात नाश्त्याला. आणि वडे सगळ्यांनी खाल्ले पण गरम गरम, त्याच्यामुळं भात काही एवढा गेला नाही, थोडा थोडा गेलाय. सकाळी सगळा नाश्ता भातावरच होणार आहे आता.
इकडे.
रात्रीचा भात सकाळी छान लागतो अहो परते. साक्षी ना भात काय करते, एकदम मस्त परते ती ना, तो इतका भारी लागतो का बस.
तेल टाकून.
तेल टाकून.
असं थोडं खरपूस झाला का भारी लागतो.
चला, छान मस्त आज सगळ्यांचा मस्त आमची छोटी पार्टी झाली आणि पावडे पण मस्त झाले होते, मसाले भात पण टेस्टी झाला होता. आता आम्ही सगळे जेवण करतो.
तुम्हाला भात घ्या, वडा घ्या मग एक.
तर आता मी पण जेवण करायला बसते. इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते.
नाही बाई, नका, मी दोन खाल्ले तरी चालू.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
एक ना धरा.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
एवढा घ्या, एवढा घ्या.
तुम्हा सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी बाय बाय करा.
Bye bye.
नाही.
दोघांनी बाय बाय करा ना. सौरभ भाऊ, सईचे पप्पा.
ए, बाय बाय कर ना. Bye bye.
Bye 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 bye.
ए साई, तू कशी म्हणते का व्हिडिओ आवडला असेल तर?
काय म्हणते? हळू हळू हळू.
तिथंच बसून बोल, तिथंच बसून बोल.
हा, बस बस बस. हा
हा माझ्या.
हा, थांबा थांबा थांबा.